महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांचे खंदे समर्थक तसेच नांदगाव विधानसभेचे दमदार आमदार सुहास अण्णा कांदे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते, हिसवाळ येथील सामाजिक कार्यकर्ते श्री विकास साहेबराव अहिरे यांची हिसवाळ विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड. आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील उपनिबंधक कार्यालयात सकाळी 11 वाजता चेअरमन पदाच्या निवडीसाठी सर्व संचालक मंडळाची बैठक बोलाविण्यात आली. सर्व संचालक मंडळाच्या बैठकीत सर्वानुमते श्री विकास साहेबराव अहिरे यांच्या गळ्यात चेअरमन पदाची जबाबदारी सोपविण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री संदीप अहिरे व सेवा सोसायटीचे सचिव श्री रमेश महाले यांनी काम पाहिले. यावेळी श्री सुभाष हिलाल चव्हाण, सुधीर निंबा चव्हाण, विश्वास सहादू बोरसे, संजय धर्मा चव्हाण, रामचंद्र अंकुश पानपाटील, सौ अनिता सुदेश चव्हाण, कमलाबाई साहेबराव चौधरी तसेच सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. तसेच किशोर काशीनाथ चव्हाण, रतन भिका दुसाने, जिजाबराव प्रल्हाद चव्हाण, शंकर एकनाथ दुसाने, पोलीस पाटील सुदेश फकीरा चव्हाण, बंडू वामन चौधरी, एकनाथ जगन्नाथ देसले, दीपक चिंधा साळुंके, जितेंद्र अर्जुन चौधरी यांनी नवनियुक्त चेअरमनपदी निवड झालेल्या विकास अहिरे यांचा पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले.